नाशिक लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ यांच्या प्रचारार्थ शुक्रवारी नाशिकात दाखल झालेल्या आदित्य ठाकरेंनी माध्यमांशी संवाद साधला. तुफान पावसासाठी तुफान गर्दी ही राजाभाऊ यांच्या विजयाची खात्रीच आहे असा विश्वास आदित्य ठाकरेंनी यावेळी व्यक्त केला. तर मुंबईतील राज ठाकरे आणि नरेंद्र मोदींच्या एकत्रित सभेवर बोलणं आदित्य ठाकरेंनी पूर्णपणे टाळल्याचं बघायला मिळालं.
करण्यासाठी थांबली, अं, राजाभाऊ वाजे साहेबांसाठी थांबली. मला वाटतं हे प्रतीक आहे की चार जूनला निकाल काय असेल.
मोदींनी आज भाषणापूर्वी, सभेपूर्वी बाळासाहेबांच्या स्मारकाचं दर्शन घेतलं. एकूणच भावनिक आवाहन करण्याचं.
नाही, हे तर होणारच होतं. कारण काय झालं, पहिलं नकली सेना, मग आमच्यासोबत या, मग नकली संतान म्हणजे वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचा अपमान करणं, माझ्या आजीचा अपमान करणं, मग परत आज तिथे वंदन करणं. मला वाटतं एक तर कळलेलं आहे की ठाकरे ह्या नावाशिवाय, आणि हे नम्रपणे सांगतो, भाजपचं काही जमत नाहीये, म्हणून एक ठाकरे सोबत घ्यायला लागले, दुसऱ्या ठाकरे शिवी द्यायला लागते, मग कधी परत जवळ आहे आमचं सांगतात. मूळ गोष्ट हीच आहे की एवढं प्रेम जर असतं तर त्याच शिवसेनेला का फोडलं, त्याच परिवाराला का संपवायचा प्रयत्न केला, त्या परिवाराची बदनामी का केली आणि आता नकली संतान का बोलला.
राज ठाकरे भाषणात असं म्हटलंय की जे सत्तेतच येणार नाहीये त्यांच्याबद्दल मी बोलून वेळ वाया घालवणार.
नाही, मी त्यांच्याबद्दल कधीही काही बोलत नाही, पण मनसेच्या कार्यकर्त्यांना शंभर टक्के हे विचारीन की आपण ज्यांना बिनशर्त पाठिंबा दिलाय ते सगळे उद्योग आपण घेऊन चालले गुजरातला. हा बिनशर्त पाठिंबा असेल तर ठीक आहे, आनंद आहे, तुम्हाला तुमचं लक लागो.
संजय दीना पाटलांच्या अ, कार्यकर्त्यांचा मुलुंडमध्ये धुडगूस पाहायला मिळाला आहे. मिहीर कोटेचं जे कार्यालय आहे त्याच्यावर हल्ला झाला.
नाही, आपण एक पहा, तो व्हिडिओ पण बाहेर आलेला आहे. मिहीर कोटेचा यांचे कार्यकर्ते मला वाटतं पैसे वाटप करत होते, तिथे पोलिसांना बोलवलं गेलं, पण पोलिसांनी येऊन ह्यांनाच अटक केली की निवडणूक आयोगाने. हे जर व्हायला लागलं असं एवढ्या दिवसात आपण पाहताय तर मग कसं निवडणूक चालवायची? म्हणजे तुम्ही कोणाचेही पैसे वाटप करू देणार भाजपाचेच म्हणून?
साहेब, खरं तर चार टप्प्याच्या निवडणुका संपलेल्या आहेत. अवघ्या काही तासामध्ये पाचव्या टप्प्यात देखील मतदान आहे. चार टप्प्याकडे आपण कसं बघता? कारण भाषणात सुद्धा आपण बोलला की महायुतीची जी परिस्थिती आहे ती अत्यंत खराब झालेली आहे.
नक्कीच आपण पाहाल चार टप्प्यांमध्ये आतापर्यंत देशभरात जे मतदान झालं, इंडिया आघाडी पुढे आहे. आणि याचा पहिला इंडिकेटर हे आहे की भाजपा हिंदू मुस्लिमवर बोलायला लागली. जेव्हा जेव्हा भाजपला वाटतं की भाजपा हरणार आहे, समाजामध्ये असेल, धर्मामध्ये असेल, जातीमध्ये असेल, जिल्ह्यामध्ये असेल, तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतं आणि हे स्पष्ट आहे, सगळीकडे तसंच झालेलं आहे. आणि आपण पाहताय की अजूनही इंडिया आघाडी पुढे लीडवर आहे आणि जिंकणार.
मुलुंडमध्ये जो आज काही वाद झाला तशी परिस्थिती राज्यामध्ये इतर आव्हान केलं की.
हे निवडणूक आयोगाने दखल घेणं गरजेचं आहे, कारण भाजपचे कितीतरी लोक परवा धंगेकर साहेब आंदोलनाला बसलेले आपण पाहिलं होतं त्याच्या निवडणुकीच्या आधी. कोकणामध्ये काही काही ठिकाणी फेक नोटा देखील भाजपच्या लोकांनी दिल्या असं माझ्या कानावर आलं. म्हणजे नोटा पण जे विकत घ्यायला देतात लोकांना त्या पण खोट्या देतात, खोटी आश्वासनं, खोटे नोटा. मुळात या नोटा जातातच कशात भाजपच्या हातात आणि पसरवण्यासाठी निवडणूक आयोग काय करतोय? आम्हाला का रस्त्यावर यायला लागतंय? धंगेकरजींना का आंदोलन करायला लागलं? हा विचार कधीतरी निवडणूक आयोग करणार आहे?
आज एक आणखी राजकीय घटना अशी घडली की अनिल देशमुख यांनी असा आरोप केला की सुनील तटकरे शरद पवारांच्या काही कार्यकर्त्यांची भेट घेतली, मात्र कोणी जरी परत यायचा प्रयत्न केला तरी आम्ही त्यांना घेणार नाही.
सर, माझा एक प्रश्न आहे.
काय संकेत मिळतात?
चांगलं आहे, मला वाटतं आम्ही तर सांगितलेलंच आहे गद्दारांना आमच्याकडे नो एंट्री.
साहेब, महाविकास आघाडीचे नेते, आता जे बॅगाचा विषय झाला, महाविकास आघाडीचे नेते जे महत्वाचे नेते त्यांनी आरोप केलाय वीस पंचवीस हजार कोटी रुपयांचा वापर या संपूर्ण निवडणुकीमध्ये होतोय, आपल्याला असं वाटतंय?
राज राज ठाकरे
असूही शकेल, कारण जेवढा भाजपाने पैसा गोळा केलेला आहे, इलेक्टोरल बॉन्ड्समध्ये असेल, चंदा दो धंदा लो मध्ये असेल, हे सगळं दिसतंय आपल्या डोळ्यात देखत आहे आणि तरी देखील लोक विकले जाणार नाहीत, कारण ही लढाई आपल्या स्वाभिमानाची, आपल्या संविधानाची, आपल्या लोकशाहीची.
महावीरच्या स्टेजवर राज ठाकरे आज पाहायला मिळाले. राज ठाकरेंनी त्या सभेतून भाजपला मतदान करण्याचं आवाहन केलं.
काहीच बोलत नाही मी त्यांच्यावर, पण आमच्या स्टेजवर आपण पाहिलं असेल केजरीवाल साहेब, खरगे साहेब, सगळे जनता आमच्यासोबत. धन्यवाद, thank you.
Okay sir, thank you.
Camera.